Hello guys, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला एक नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे, तोही हेल्दी आणि रोजच्या घरातल्या वस्तूंमधूनच आपला तो नाश्ता तयार करायचा आहे, जे इझिली आपल्या घरामध्ये अवेलेबल असते. तर या नाश्ता हेल्दी यासाठी आहे कारण आपण ह्याच्यामध्ये नाही मैदा वापरणार आहोत, नाही आपण चण्याचं पीठ. हा आपल्याला जो नाश्ता बनवायचा आहे तो रव्यापासून बनवायचा आहे आणि झटपट असा होणारा नाश्ता आहे, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. तर आपल्याला ह्या नाश्त्याचं जे नाव आहे ते नाव आपल्याला आहे बनवायचं आहे रव्यापासून उत्तपम बनवायचे आहेत. म्हणजे तुम्ही उत्तप्पा म्हणू शकता किंवा आणखीन डोसा म्हणू शकता, काही त्याला तुम्ही नाव देऊ शकता. तर त्याआधी आपल्या रेसिपीकडे वळण्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येतील आणि तुम्ही नवीन व्हिडिओज पाहू शकाल. तसेच तुम्ही हे व्हिडिओज तुमच्या मित्रपरिवारांनाही पाठवा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून माझे सबस्क्रायबर वाढतील, माझं यूट्यूब चॅनलचं स्कोप वाढेल. तर तुमच्या साहाय्यानेच मला हे चॅनल वाढवायचं आहे आणि तुमचं सबस्क्राईब करण्याने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी, मेहनतीने सर्व माझं हे चॅनल सबस्क्राईब करून माझ्या या चॅनलला स्कोप वाढवा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आता सर्वप्रथम हा रवा घेतला आहे, मोठी वाटी मी रवा घेतलेला आहे. त्यात आपल्याला थोडंसं दही ॲड करायचं आहे, अर्धी वाटी किंवा 5-6 चमचे पकडून चला. दही आंबट नसावं, गोड असावं, त्याप्रमाणे दही आपल्याला ॲड करायचं आहे. रवा बारीक, एकदम बारीक नाही घ्यायचा, जो आपला रेग्युलर रवा असतो तोच आपल्याला घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये दही ॲड करायचं आहे. याच्यात थोडेसे मसाले म्हणजे आपले जे आहे थोडासा चिली फ्लेक्स टाकायचा आहे, पिझ्झा ऑरेगानो टाकायचा आहे, थोडंसं मी जिंजर गार्लिक पेस्ट नाही आहे तर मी पावडर टाकते ह्याच्यामध्ये, थोडीशी काळी मिरी पावडर टाकायचं आहे, म्हणजे जसं आपण स्प्राईट करतो त्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला बाउलमध्ये घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून झालं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे. रवा थोडं पाणी सॉफ्ट करतो, तरी पण आपल्याला एकदम हे बॅटर जे आहे ते पातळ नाही करायचं आहे, थोडंसं असं घट्ट असं बॅटरच बनवायचं आहे. जसं आपण उत्तप्प्याला किंवा उत्तपम बनवतो त्याच्यासाठी जे घट्ट असं बॅटर असतं त्याप्रमाणेच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, रव्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, स्मूथ असं बॅटर तयार झालं पाहिजे. जेवढ्या आवश्यकतेनुसार पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला मी पाण्याची क्वांटिटी सांगत नाही आहे, जेवढं आपल्याला आवश्यकता आहे त्यानुसारच आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
तर ते पाणी ॲड करताना आपल्याला कळतेच की जे किती पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे, त्याप्रमाणे आपण ॲड करून घेऊया. आणि आता हे 15 ते 20 मिनटं आपण ठेवून देऊया रेस्ट करण्यासाठी, तोपर्यंत पाणी सॉक होईल. आता आपल्याला त्यासाठी लागणारी आपल्याला चटणी तयार करायची आहे. तर चटणीसाठी मी घेतले इथे थोडेसे जिरं, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 3-4 आणि हिंग थोडंसं त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. थोडेसे चण्याची डाळ 1 चमचा, 1 चमचा उडदाची डाळ. हे आपल्याला थोड्याशा तेलामध्ये आपल्याला फोडणीला टाकायचं, थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 टोमॅटो घ्यायचे आहेत आपल्याला, 1 कांदा घ्यायचा आहे आणि ते सर्व मिक्स करून आपल्याला ह्याचं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. छान अशी ही चटणी होती, तर तुम्ही जरूर करून पहा. अशी पण स्पेशली तुम्ही ह्याच्यासाठी न करता इडली डोस्यासाठी पण तुम्ही करू शकता किंवा स्पेशली जेव्हा कंटाळा येतो आपल्याला, घरामध्ये भाज्या नसतात तेव्हा ही चटणी तुम्ही हमखास बनवू शकता चपाती किंवा भाताबरोबर खाण्यासाठी. तर छान अशी ही चटणी होते. तर आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. हे शिजून झाले का आपल्याला हे ग्राइंडरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर ऑलमोस्ट ही आपली ही शिजलेली आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही तिखट ह्याच्यामध्ये मिरच्या घेऊ शकता. मी माझ्या तिखटाप्रमाणे ह्याच्यात मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे माझं वाटून झालेलं आहे. थोडा तडका द्यायचा आहे आपल्याला इथूनच, जसं राई, जिरा, कढीपत्ता जे पण काही असेल, हिंग वगैरे, त्याचा आपण तडका देऊन आपली ही चटणी रेडी आहे सर्व करण्यासाठी. तर आता ही चटणी रेडी झालेली आहे. तर आता आपण वळूया आपल्या पुढच्या स्टेपकडे. तर आपली पुढची स्टेप आहे, आपल्याला आता आपलं जे बेटर आपण करून ठेवलं आहे ते बघायचं आहे कितपर्यंत आपलं हे रव्याने सॉक करून घेतलं आहे पाणी. मस्त असं बेटर आपलं तयार झालेलं आहे, घट्ट असं. एवढंच आपल्याला बेटर घट्ट पाहिजे. तवा मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे चांगला. आणि जसं आपण उत्तप्पा बनवतो तसं थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे, पातळ नाही ठेवायचं आहे. आणि आता ह्याच्यावरती जर तुम्ही प्लेन करायचं असेल तर तुम्ही प्लेन पण करू शकता, पण ह्याच्यावरती मी ॲड करते आहे थोडेसे कांद्याचे स्लाईस, टोमॅटो, सिमला मिरची, कोथिंबीर, हे सर्व ह्याच्यामध्ये ॲड करते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर असंच करायचं असेल तर साधं पण तुम्ही करू शकता. तर पण हे टाकल्याने खूप असे छान असे टेस्टी हे रवा उत्तप्पम, उप्पम काय म्हणतात ते आपण, छान लागतात खाण्यासाठी, टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे मी हे करत आहे. तुम्हाला पनीर टाकायचं असेल तर पनीर पण तुम्ही किसून ह्याच्यावरती टाकू शकता. मी थोडंसं चीज टाकणार आहे ह्याच्यावरती. तर अशा प्रकारे आपल्याला हे उत्तपम आपलं तयार करायचं आहे रव्यापासून. झटपट आणि लगेच होणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे पटकन असा नाश्त्यासाठी तयार होतो आणि नाही आपल्याला पीठ आंबवायचं आहे, नाही पीठ दळायचं आहे, त्यामुळे पटकन असा होणारा हा पदार्थ आहे. जर तुम्हाला खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही हे पटकन असा पदार्थ नाश्त्यासाठी बनवू शकता. थोडंसं मी बटर टाकलं आहे, हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालून जाऊ शकतं. तर थोडं त्या पलटी मारून थोडंसं त्या साईडनेही आपल्याला थोडंसं शेकून घ्यायचं आहे, जास्त शेकवायचं नाही आहे. थोडंसं मिरची आणि हे वगैरे आपल्याला लागले पाहिजेत खाताना. आणि लगेच थोडंसं शेकलं की परत आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. मस्त असा आपला हा उत्तप्पा तयार होतो रव्यापासून बनलेला. बघा, ह्याच्यामध्ये नाही आपण कुठलं पीठ ॲड केलेलं आहे, नाही आपण कुठलं डाळी ॲड केलेल्या आहेत, पण तरी पण सुंदर असा आपला हा उत्तप्पा तयार होत आहे किंवा डोसा म्हणाल तर तयार होत आहे. असा रेडी टू कुक पटकन होणारा हा पदार्थ आहे आणि हेल्दीही आहे. आता ह्याच्यावरती मी थोडे चीज किसून टाकते आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, मी थोडंसं टाकत आहे. आणि थोडंसं आपलं चीज थोडं मेल्ट होण्यासाठी आपण थोडंसं झाकण ठेवून देऊया 1-2 मिनटं, का आपलं उत्तपम तयार झालेलं आहे सर्व करण्यासाठी. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओही तुम्हाला पाहता येतील. आणि माझ्या सर्व रेसिपी ह्या साध्या सोप्या पद्धतीने असतात, घरगुती असतात आणि त्या टेस्टी आणि हेल्दीही असतात. तर जरूर तुम्ही ही रेसिपी करून पहा. बघा, मस्त असा आपला उत्तप्पा उत्तपम तयार झालेला आहे, रव्यापासून बनलेला आहे, हेल्दी आहे. त्यामुळे जरूर तुम्ही ही रेसिपी करून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुम्ही कुठल्या सिटीमधून पाहतायत हेही तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून मी तुम्हाला thanks बोलू शकेन. तर आपला रेसिपी आपली नाश्ता तयार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.